Americares India Foundation About India आणि अश्वमेध नाट्य मंडळ आपल्या समोर सादर करते एक धमाल विनोदी 5 ते 7 मिनिटाचं समाज प्रबोधनात्मक pathnatya, ज्याचं नाव आहे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला.
नमस्कार. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, हे आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अहो महाराज, झाला तरी काय?
हे अग ग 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 ग.
अहो महाराज, झाला तरी काय?
हे अग ग ग ग ग. अरे काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा अरे देवा, अरे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. अहो आधुनिक जीवनशैलीचा विंचू चावला.
काय जीव चावलाचा भाऊ चावला?
ए ए.
असा कसा चावला? तुमच्या अंगात काय पाणी कमी आहे?
अरे तुझ्या
अहो आधुनिक जीवनशैलीच्या नावाखाली तुम्ही जीवनाची पाक राग रांगोळी केल्या.
अरे बाबा तसं नव.
अहो मग कसं?
अरे जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं आपल्या आयुष्याला बी चांगल्या आणि वाईट अशा दोन बाजू असतात.
हा. बर.
त्यातलं काय स्वीकारायचं आणि काय नाकारायचं हे आपल्याला आजकाल समजत नाही.
हो महाराज, तुम्ही जे काय सांगितलं की नाही, फार डोक्याच्या 240 किलोमीटर लांब गेले बघा.
हा. हा. सगळं
काय तर समजा असं सांगा की हो.
अरे अरे अरे, तुम्हाला सगळं उदाहरण देऊन स्पष्ट करून सांगायला लागतंय.
होय.
काय हरकत नाही. इथं पलीकडच बसापाचं घर आहे, आपण बसापाच्या घरी जाऊ, म्हणजे मला काय म्हणायचंय ते तुमच्या लक्षात येईल.
चला.
चला. विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. ए बाबा, तू का रडतोय?
मी रडते, मी रडते.
काय झालं रडायला? ए, शांत बस.
अरे काय झालं रडायला? ह्यो बसापा असा मरतोय का काय? हा? असा मरत नसतोय मी. आणि ही तू कोण आहे ते का आला रे माझ्या घरात? काय काम आहे तुमचं या माझ्या घरात?
अरे आम्ही आरोग्य दूत आहोत.
वय.
कुठलं दूध?
ए, दूध नव रे, आरोग्य दूत.
वय.
का आलायसा माझ्या घरात ते सांगा पहिले.
तुम्हालाच भेटायला आलोय.
हा?
मला?
हा.
ए बाबा, काय झालं आता रडायला?
बघा आता यमरायाचं दोन भाऊ पण आलो तुम्हाला नरकात न्यायला. सांगू तुझं चांगलं वागा, चांगलं वागा.
हो, चांगलं बघा म्हणजे.
अहो काय सांगू तुम्हाला, यांची सकाळी तंबाखूशिवाय होत नाही आणि रात्र दारूशिवाय
हा?
अरे
आणि राहिलेला दिवस जाते सगळा सिगारेटच्या धुरात आणि गुटखा आणि माव्याच्या पिचकारीत.
हा.
काम ना धाम आणि उघड्या अंगाला घाम.
काय रे बसप्पा, काय म्हणतोय तुझा पोरगा, खराय का?
काय ते? खराय तर महाराज.
हा?
अहो काय सांगू तुम्हाला महाराज, सकाळ सकाळी ह्यो असा तंबाखू लावल्याशिवाय की नाही किकच बसत आणि किक बसल्याशिवाय पोटच साफ होत नाही बघा महाराज.
काय? हा. अरे अरे अरे. अरे अरे अरे.
अहो तुम्हाला सांगतो महाराज, कामावर गेल्यानंतर मावा गुटखा खाल्ल्याशिवाय कामात माझं लक्षच लागत नाही हो.
हा. अरे अरे अरे.
आणि ह्यो असा सिगरेटचा धूर सोडल्याशिवाय मोकळं मोकळं वाटत नाही महाराज. मला या सगळ्या गोष्टीची सवय लागल्या हो.
हो महाराज, यांनी काय शिल्लक ठेवलं नाही की.
हा.
अजून एक आहे की
काय?
काय?
रात्री दारू पिल्याशिवाय झोपच लागत नाही.
अरे अरे अरे. अरे बसप्पा, या सगळ्या वाईट सवयी आहेत,
वय.
माहितीये मला.
यातनं तुझा जीव जाऊ शकतो.
अहो जाऊ दे तिकडे महाराज.
हा?
अहो काय करायचं हे असला जीव महाराज? अहो हे आपलं शरीर नश्वर आहे, आपला आत्मा अमर आहे.
हो अमर तोंडाच्या, मरा की लवकर, म्हणजे आमचे चार पैसे तरी वाचतील.
अरे मला टेन्शन आहे रे.
कसलं टेन्शन?
काम मिळवायचं टेन्शन, ते मिळालं की कसं करायचं ह्याचं टेन्शन, तुझ्या लग्नाचं टेन्शन, बाहेर आलं तर या असल्या लोकांचं टेन्शन, मग माझ्यासारख्या पेदाळ माणसानं जायचं कुठं, करायचं काय महाराज तुम्ही सांगा मला आता.
गा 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 गा.
काय झालं महाराज?
अग ग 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 ग.
अहो आता काय झालं?
हे अग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा रे देवा. अहो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. अहो याला व्यसनांचा विंचू चावला.
हो
व्यसन ह्याच्या अंगाशी आली, व्यसनाने जीवाची राख रांगोळी केली.
आली गेली
अनमोल जीवाला वाचवण्यासाठी दवाखान्यात लाखोंची बोली झाली, तरी पण जीव टांगणीला लागलेला हा बाबा काही सुधरना.
हा बर
अहो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. अग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
काय मी करू, अरे कुणाला सांगू, अरे कुठं मी जाऊ, अरे देवा रे देवा. अहो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
नमस्कार डॉक्टर साहेब, ही आमच्या बाबांची फाईल.
हो. हे बघ बाबा पण आलाय म्हणून सांग डॉक्टरला.
वय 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 वय.
बाबा पण आले.
ओ my God,
आई ग,
Oh my God! Oh my God!
ओ डॉक्टर साहेब, जरा हळू की जरा, नाही माझ्या बाच्या आधी तुम्ही जाशीला.
अहो, it's dangerous.
का?
अहो, यांची तब्येत खूप नाजूक आहे हो.
काय झाले?
होय, ही तर लक्षण आहेत कॅन्सरची.
कॅन्सल? कॅन्सल तर कॅन्सल.
अहो.
ओ बाबा, ओ कॅन्सर नाही हो, कॅन्सर म्हणाल्यात.
हा, अहो, एक लक्षण कॅन्सरचे आहे, त्यामुळे तुम्हाला एक टेस्ट करावी लागेल.
टेस्ट?
हो.
याचा खर्च किती आहे?
अहो, जास्त काय नाही हो, फक्त 50,000.
50,000?
50,000? अगाय I, माझी 2 वर्षाची दारू होत्या घरला चल.
ओ बाबा,
मी तुला म्हटलं होतं डॉक्टर चांगला आहे, पण यांचा खर्च आपल्याला काही झेपायचा नाही बाबा. घरला चल तू.
अहो अहो, जाताय कुठं?
अहो अहो बाबा.
आप यहाँ पे आए नहीं, लाए गए हो.
किसने?
व्यसने, व्यसनानं तुमचा घात केला, त्यामुळे तुम्हाला इथे येण्याची वेळ आली.
बर.
अहो, तुमच्या घरामध्ये बायको असते, मुलं असतात, आई वडील असतात, त्यांची जबाबदारी तुमच्यावर असते.
आहे की.
दुर्दैवानं तुम्हाला काहीतरी झालं, त्यांनी जायचं कुठं, करायचं काय? अहो, आता पैसे तुम्हाला खूप मोठे वाटतात, पण व्यसनावरती तुम्ही खर्च करता त्यावेळी तुम्हाला हे उपाय कळत नाहीत. जर तेव्हा विचार केला असता तर ही वेळ तुमच्यावर आली नसती. पण आता काळजी करायची काहीच गरज नाही. आपल्या शेजारीच आरोग्य केंद्रामध्ये जाऊन या सर्व लक्षणावरती उपाय होतात आणि ते पण मोफत.
कुठं?
प्राथमिक आरोग्य केंद्र. आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काही लक्षणे आढळली तर जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये त्याला पाठवलं जातं.
माहिती सांगा पुढची.
ठीक. प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे उपचार केंद्र.
कोणताही व्यक्ती उपचारांपासून वंचित राहू नये म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अगदी मोफत तपासणी केली जाते.
स्त्रियांच्या प्रमुख गंभीर आजारावर मोफत उपचार, जसे की गर्भाशयाचे आजार, ब्रेस्ट कॅन्सर आणि मासिक पाळी संबंधी होणारे त्रास यावर देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत उपचार केले जातात.
स्त्रियांप्रमाणेच पुरुषांना देखील मोठे मोठे आजार होतात, जसे की तोंडाचे आजार, अन्ननलिकेचा कॅन्सर, बीपी, शुगर, हायपरटेन्शन याच्यावर सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अगदी मोफत तपासणी केली जाते.
प्राथमिक आरोग्य केंद्र हे सर्वसामान्य कुटुंबातील रुग्णांसाठी एक नवं संजीवनी आहे, जिथं रोज अनेक व्याधींवर यशस्वीपणे उपचार केले जातात. उपचाराबरोबर एक सकारात्मकता, एक आत्मविश्वास दिला जातो, एक नवी उमेद दिली जाते.
स्वस्थ राहा आणि मस्त राहा.
कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. लक्षात ठेवा, टेन्शन घेतल्याने प्रश्न सुटणार नाहीत.
स्त्रियांनी आपला आजार आणि शारीरिक बाधा लपवू नये, ते तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भविष्यामध्ये त्रास करू शकतात. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्या.
तुमच्या शरीरामध्ये कोणताही बदल जाणवल्यास तुमच्या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्या.
आपली जीवनशैली संतुलित ठेवा. योग्य आहार, व्यायाम, झोप न घेतल्यामुळे तुमच्या शरीराला भविष्यात गंभीर आजारांना सामोरे जाऊ लागू शकते.
धूम्रपान, मद्यपान हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, यांना आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळं मित्रांनो, ही व्यसनं लवकरात लवकर सोडून द्या. तर आजच शपथ घेऊया, आरोग्य जपूया, निरोगी आयुष्य जगूया.
निरोगी आयुष्य जगूया.
Americares India Foundation about India आणि आपल्या या ग्रामपंचायत मार्फत हा कार्यक्रम इथं सादर झाला. माझी एक कळकळीची विनंती आहे, आपल्या गावामध्ये, आम्ही गावागावामध्ये कशासाठी जातोय तर गावाकडच्या लोकांचं व्यसनाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर मित्रांनो, व्यसन करू नका. व्यसनामुळं आजपर्यंत कोणाचंही चांगलं झालेलं नाही, झालंय ते नुकसानच झालेलं आहे. तर ते आहे शरीराचं असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, कुटुंबाचं असेल.
तर तुम्ही आज व्यसन करणार, आज तुमची तब्येत चांगली आहे म्हणून तुम्ही व्यसन करताय. हे व्यसन तुमच्याशी लढा देते, पण जसं जसं वय होत जाणार आहे तस तसं व्यसन जिंकणार आहे, तुम्ही हरणार आहे, तुमचा पैसा हरणार आहे, तुमची मानसिकता हरणार आहे. तर तुम्ही व्यसन सोडून द्या, ही कळकळीची विनंती मी आज तुमच्या समोर करतोय. कारण तुमच्या पश्चात तुमची मुलं, आई वडील, भाऊ बहीण कोणी असतील त्याचा फक्त एकदा विचार करा. हे व्यसन आपल्या लहानपणापासून लागलेलं आहे, हे आत्ता लागलेलं व्यसन आहे. जर आपण ठरवलं तर हे व्यसन आजपासून ठरवलं, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त शपथ घेऊया आणि हे व्यसन सोडायच्या मार्गावर जाऊया. आज जरी तुम्ही व्यसन सोडायचा विचार जरी केला तर तुम्ही 90% पोहोचलेला आहे, लक्षात ठेवा. फक्त 10% प्रोसेस अशी आहे की हळू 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 हा, तरुणांना, आता गावाकडची मुलं आहेत ना, ही मुलं आम्ही बघतोय त्यातली काय करतात, घरात सांगतात मी कॉलेजला चाललोय, ट्रिपला चाललोय, फिरायला चाललोय, पण तुम्ही घरातल्यांना फसवताय, स्वतःला फसवताय, लक्षात ठेवा.
तरुणांना जरा सांगा.
हे किती दिवस फसणार आहे तुम्ही किंवा फसवणार आहे? तर स्वतःला फसवू नका, घरातल्यांना फसवू नका. घरातल्यांनी आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला इथपर्यंत पाठवलेलं आहे किंवा बाहेर कुठेतरी पाठवतात. व्यसन करू नका. त्यांनी तुमचा काहीतरी विचार केलेला आहे, तुम्ही त्यांचा विचार करा आणि व्यसनापासून लांब राहा. महिलांसाठी सुद्धा सांगतो, महिला ज्या आहेत गावाकडच्या त्या काय करतात, त्यांना जो मासिक पाळीचा जो त्रास आहे तो दर महिन्याला जो होतो तो अंगावर काढू नका. जो त्रास होतोय तो लगेच आपल्या घरी कोण असेल, आई असेल, मुलगी असेल, बहीण असेल, सून असेल, तिला सांगा मला असा असा त्रास होतोय.